अकरा सप्टेंबर गुरुवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, मान सन्मान मिळेल. कुटुंबातील सदस्यांकडून योग्य ते सहकार्य मिळून प्रश्न सुटेल. वृषभ राशी, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक मार्ग प्रशस्त होतील. दिवस चांगला जाईल. मिथुन राशी, अनावश्यक खर्च टाळावे. संयमाने प्रश्न हाताळल्यास फायद्याचे ठरेल. कर्क राशी, नातेसंबंध दृढ होतील. व्यावसायिक प्रश्न मार्गी लागतील. सिंह राशी, नवीन कामाला सुरुवात करण्यापूर्वी योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या. खर्चाचा अंदाज घेऊन कामे करावी. कन्या राशी, कामानिमित्त प्रवास घडेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तूळ राशी, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्तींसाठी चांगला दिवस. चांगले विचार मनात घर करतील. वृश्चिक राशी, प्रवासाचे योग जुळून येतील. धन, सत्ता व प्रतिष्ठा वाढेल. नव्या ओळखी लाभदायक होतील. धनु राशी, व्यवसायाच्या नवीन संधी प्राप्त होतील. व्यावसायिक गुंतवणुकीसाठी चांगला दिवस राहील. मकर राशी, एखादी चांगली बातमी समजेल. मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. कुंभ राशी, पारिवारिक वातावरण उत्साही असेल. गृहोपयोगी वस्तूंच्या खरेदीचा योग. मीन राशी, बोलण्यातील मधुरता प्रतिष्ठा मिळवून देईल. आहारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक.